आपण नाणी व नोटा यावरती आधारित कोणकोणत्या प्रकारची उदाहरणं आपल्याला परीक्षेमध्ये येणार आहेत ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अगदी सोप्याकडून अवघडात अवघडापर्यंत ची उदाहरणं आज आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर पहिला प्रकार एक पाहूयात की कशा प्रकारचं उदाहरण या ठिकाणी येऊ शकतं. पहिलं उदाहरण बघा मित्रांनो काय आहे, 5 रुपये, 10 रुपये व 20 रुपये या मूल्यांच्या प्रत्येकी किती समान नोटा एकत्र केल्यास 735 रुपये होतील. या प्रत्येकी नोटा ज्या आहेत ते आपण एक्स मानूया. प्रत्येकी नोटा बरोबर आपण एक्स मानूया. ठीक आहे, एक्स मानू. मग आता काय करायचं मित्रांनो, तर बघा या ठिकाणी नोटा ज्या दिलेल्या आहेत ह्या कोणकोणत्या आहेत, 5 रुपये आहे, 10 रुपये आणि 20 रुपये आहे. मग पाचच्या नोटा ज्या आहेत या किती होतील, पाचच्या नोटा या होतील 5x. नोटांची संख्या किती आहे, एक्स. मग पाचच्या नोटा 5x होतील. त्यानंतर बघा 10च्या ज्या नोटा आहेत या 10च्या नोटा या किती होणार आहेत, या होणार आहेत 10x. आणि 20च्या ज्या नोटा आहेत या 20च्या नोटा या होतील 20x. काय होतील, 20x. मग आता या सर्व केली तर बघा 5x अधिक 10x अधिक 20x बरोबर 735 होतात. मग आता या 5 आणि 10 15, 15 आणि 20 35, म्हणजे 35x बरोबर 735 आलेला आहे. मग बघा या ठिकाणी x आणि 35 याच्यामध्ये काय आहे, गुणाकाराची क्रिया आहे, म्हणून x इथं ठेवलं आणि 735 मधलं 35 जे आहे हे भागाकारामध्ये गेलं. आता या 35 ने या 735 ला आपण भागूयात. बघा 35 एक 35, 35 दोन्ही 70, उरले 3 झाले 35, पुन्हा 35 एक 35, म्हणजे x बरोबर काय आलं तर 21 नोटा या प्रत्येकी राहणार आहे. पुढचा जो प्रकार आहे तो कशा प्रकारचं उदाहरण हे या ठिकाणी विचारलं जातं. तर बघा सोहम जवळ 10 रुपयाच्या जेवढ्या नोटा आहेत त्याच्या दुप्पट नोटा 5 रुपयाच्या आहेत. त्याच्याजवळ असल्यास 5 रुपयाच्या नोटा किती असतील अशा प्रकारचा प्रश्न आहे. पण याच्या अगोदरचं जे उदाहरण होतं त्यामध्ये प्रत्येकी नोटा किती अशा प्रकारचा प्रश्न होता. मात्र यामध्ये मात्र काय केलेलं आहे, 10 रुपयाच्या जेवढ्या नोटा आहेत त्याच्या दुप्पट नोटा या 5 रुपयाच्या आहेत आणि 5 रुपयाच्या नोटा किती असतील हे आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. मग या ठिकाणी ज्या नोटा आहेत त्या आपण एक्स मानूयात. 10 रुपयाच्या नोटा बरोबर एक्स मानू. मग आता बघा उदाहरणामध्ये सांगितल्याप्रमाणे जर 10 रुपयाच्या नोटा एक्स असतील तर 5 रुपयाच्या नोटा त्याच्या कशा आहेत, दुप्पट आहेत. मग दुप्पट म्हणजेच काय, तर बघा 5 रुपयाच्या नोटा बरोबर दुप्पट म्हणजे 2x असतील.
असतील. आता बघा 10 रुपयाचे रुपये किती होतील तर 10 रुपयाचे एक्स रुपये म्हणजेच 10 एक्स रुपये झालेले आहेत. त्यानंतर 5 रुपयाचे बघूया तर 5 रुपयाचे 10 रुपयाच्या डबल आहेत म्हणजे 2 एक्स रुपये आहेत. मग या ठिकाणी 5 2 10 म्हणजे 10 एक्स हे या ठिकाणी याचे रुपये झालेले आहेत. या दोन्ही मिळून, हे दोन्ही मिळून सोहमकडे किती रुपये आहेत तर बघा 1200 रुपये आहेत, म्हणून या ठिकाणी 1200 लिहून घेतलेला. हे 10 आणि हे 10 एक्स मिळून किती होतात तर ते होतात 20 एक्स बरोबर 1200. मग आता बघा एक्स ची किंमत काढायची आहे म्हणून या ठिकाणी काय करायचं, एक्स एका बाजूला ठेवून घ्यायचं आणि या ठिकाणी 1200 एक्स सोबत गुणाकारामध्ये जोडलेलं हे 20 काय होईल तर भागाकारामध्ये जाईल. मग या ठिकाणी हे 0 गेलं, हे 0 गेलं, बे एक बे, बे सक्क 12 आणि 60 म्हणजेच या ठिकाणी एक्स बरोबर 60 हे आलेलं आहे. आणि एक्स बरोबर 60 हे काय आहे तर बघा हे 10 रुपयाच्या नोटा आहेत. आता या ठिकाणी काय करायचं आहे, आपल्याला विचारलेलं आहे 5 रुपयाच्या नोटा किती, मग 5 रुपयाच्या नोटा बरोबर आपण 2 एक्स म्हणलेला आहे. मग 5 रुपयाच्या नोटा, आता इकडे बघा 5च्या नोटा बरोबर 2 एक्स, मग या ठिकाणी बघा 2 गुणिले एक्स ची किंमत आलेली आहे 60, म्हणून या ठिकाणी 60, 6 2 12 म्हणजे 120 हे काय येणार आहे या प्रश्नाचं उत्तर येणार आहे मित्रांनो. बघा मित्रांनो आता आपण तिसरा प्रकार पाहणार आहोत. तिसऱ्या कोणत्या प्रकारचं उदाहरण हे नाणी व नोटा यावर आधारित येतं तर बघा उदाहरण पाहूयात. प्रदीप जवळ 100 रुपये नोटांच्या संख्येच्या पावपट नोटा 500 रुपयाच्या आहेत, निमपट नोटा 50 रुपयाच्या व दुप्पट नाणी 1 रुपयाची असे मिळून एकूण 10,080 रुपये आहेत. तर प्रदीप जवळ 100 रुपयाच्या किती नोटा आहेत? तर या उदाहरणामध्ये काय दिलेलं आहे आणि आपल्याला काय काढायचं आहे हे अगोदर सर्वात अगोदर हे आपण पाहून घेऊया. तर या ठिकाणी बघा 100 रुपयाच्या एकूण किती नोटा आहेत हे आपल्याला काढायचं आहे. मग ज्या वेळेला अशा प्रकारचा प्रश्न असेल आपल्याला जे विचारलेलं आहे ते आपल्याला एक्स मानायचं आहे. म्हणजे या ठिकाणी आपण काय करू, 100 रुपयाच्या नोटा बरोबर एक्स मानूया, एक्स मानू, ठीक आहे. मग आता या ठिकाणी दुसरं काय म्हणते बघा की 100 रुपयाच्या नोटा झाल्या, त्याच्यानंतर 100 रुपये नोटाच्या संख्येच्या पावपट नोटा या 500 रुपयाच्या आहेत, म्हणजे 500 रुपयाच्या नोटा ज्या आहेत 500 रुपयाच्या नोटा बरोबर याच्या पावपट. मग पाव भाग म्हणल्यानंतर आपल्याला माहित आहे की आपण काय करतो, एक्स गुणिले 1/4 म्हणजेच एक्स छेद 4 हे 500 रुपयाच्या नोटा या ठिकाणी होणार आहेत. त्याच्यानंतर बघा मित्रांनो पुढे काय म्हणतं, निमपट नोटा 50 रुपयाच्या आहेत. मग 50 रुपयाच्या नोटा आपण पाहूयात. 50 रुपयाच्या नोटा या कशा आहेत? 100च्या निमपट आहेत, म्हणजे एक्स गुणिले 1/2 बरोबर एक्स छेद 2, याला आपण निमपट नोटा असं या ठिकाणी म्हणणार आहोत. त्याच्यानंतर बघा 1 रुपयाचे मिळून किती नाणी आहेत? तर दुप्पट नाणी 1 रुपयाचे आहेत, म्हणून या ठिकाणी 1 रुपयाचे नाणे बरोबर दुप्पट आहेत, म्हणून एक्स गुणिले 2 म्हणजेच 2x हे काय होतील? 1 रुपयाचे नाणी होणार आहेत. आता याच्या पुढची जी स्टेप आहे, आता या 100 रुपयापासून या ज्या नोटा आहेत या नोटापासून 100 रुपयाचे किती रुपये होतील हे आपल्याला पाहायचं आहे. मग 100 रुपयाचे एकूण रुपये बरोबर काय करावं लागेल? 100 गुणिले एक्स म्हणजेच 100 एक्स झाले. त्यानंतर बघा दुसरं काय आहे, 500 रुपयाचे एकूण रुपये बघूयात. 500 रुपयाचे एकूण रुपये काय होतील? तर 500 गुणिले एक्स छेद 4, एक्स छेद 4, मग या 4 ने या 500 ला आपण भागून घेऊयात. तर 4 1 4, 4 1 4, उरला 1 झाले 10, 4 2 8 आणि 4 5 20, म्हणजेच या ठिकाणी मित्रांनो 125 एक्स हे 500 रुपयाचे 500च्या नोटांचे रुपये तयार होतील. त्याच्यानंतर बघा 50 रुपये आहे, 50 रुपयाचे एकूण किती रक्कम आहे? तर या ठिकाणी 50 गुणिले एक्स छेद 2 म्हणजेच बे एक बे, बे दोन्ही 4, बे पंचे 10, म्हणजेच 25 एक्स हे या ठिकाणी तयार होणार आहे. नुसता मोबाईलचा आवाज आहे की टीव्ही चालू, मोबाईल चालू, हे सर्व झालं. आता याच्यानंतर मित्रांनो काय करायचं आहे, तर आपल्याला 1 रुपयाचे नाणे जे आहेत यापासूनची एकूण रक्कम किती होणार आहे, तर बघा 2x आहे, मग एक्स म्हणजेच या ठिकाणी फक्त 2x येणार आहे आणि या सर्वांची बेरीज या ठिकाणी बघायची आहे. तर या ठिकाणी 100x आहे. त्यानंतर 500 च्या नोटापासूनची एकूण रक्कम आहे 125x अधिक 50 रुपयाच्या नोटापासूनची तयार रक्कम जी आहे ती आहे 25x आणि 1 रुपयापासूनची 2x बरोबर या सर्वांची मिळून बेरीज किती होते, ती होते 10,080 रुपये. आता याची बेरीज करून घेऊया. 100 आणि 125 225 झाले, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 25 मिळवले 250 आणि 252, 252 एक्स बरोबर 10,080 हे या ठिकाणी झालेलं आहे. मग एक्स ची किंमत काढण्यासाठी काय करायचं आहे, हे 252 जे आहेत हे 10,080 याच्यामध्ये काय करायचं आहे, खाली भागाकारामध्ये आपल्याला लिहायचं आहे. मग या ठिकाणी बघा काय आहे, तर 2 4 ने भाग जातो म्हणून या ठिकाणी 4 ने भाग घालून घेऊया. 4 पंचे 20, 4 सक्क 24, उरला 1, झाले 12, 4 त्रिक 12, त्याच्यानंतर 4 दोन्ही 8, उरला 1, उरले 2, झाले 20, 4 पंचे 20, 4 दोन्ही 8, 0 0. 9 ने भाग जातो तर 9 ने या ठिकाणी भाग घालून बघूयात. 9 7 63, दोन्ही 18, उरला राहिले 7, झाले 72, 9 8 72 आणि या ठिकाणी 0. त्याच्यानंतर बघा 7 1 7, 7 चौक 28 आणि 0, म्हणजे x बरोबर या ठिकाणी उत्तर आलेलं आहे 40. आणि x काय मानलेला आहे तर x बरोबर आपण नोटांची संख्या मानलेली आहे, म्हणून या ठिकाणी नोटा किती असतील तर x बरोबर 40 म्हणजे 100 रुपयाच्या एकूण 40 नोटा या ठिकाणी असणार आहेत.